Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
परत एकदा सांगतो, खासदार म्हणून आम्ही सत्य पदाचा कधी गैरवापर केला नाही. जे सर्वसाधारणाला नाही आहे तोच खासदार, मंत्र्याला देखील तोच आहे. त्यामुळे नेमबाह्य त्या ठिकाणी काय केलं नाही. 300 शेतकरी असावा, त्याला 8 नाही त्यामुळे हे पैसे हे शेतकऱ्यांचे पैसे आणि आम्ही गॅरंटीच्या रूपाने आमचं घर देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून हा प्रोजेक्ट शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांचा उन्नत आणि शेतकऱ्यांची किंमत त्याला 2-4 रुपये वाढून द्यावा ही खासदार म्हणून माझी भूमिका असल्यामुळे माझ्या मुलांनी त्या संदर्भात ती कंपनी रन केली आणि मान्यता देण्याची भूमिका सर्व रीतसीर त्यांनी परवानगी घेतलेली आहे.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला राजकीय कुठेतरी अडचणीत आणण्यासाठी आरोप झाले.
100%. मला एक सांगा, हा प्रकल्प जे केंद्राचा फूड प्रोसेसिंगचा प्रकल्प आहे, स्मार्ट ही राज्य शासनाची योजना आहे. राज्य शासन आणि केंद्राचे गाईडलाईन्स वेगळे आहेत, त्याला वेगवेगळे आहे. आणि त्यांना जे राज्य शासनाला जे स्मार्ट मध्ये आहे ते सेंट्रलचं नाही, त्यांना त्याला लिंक करून त्यांनी तो आरोप केलेला आहे. त्यांनी माहिती घेऊन, मी मला वाटतं त्यांना 8 दिवस देऊ, त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण माहिती घेऊन त्या ठिकाणी पुन्हा त्यांनी माफी मागवून आणि आम्ही त्यांच्यावर आबरू लुकसानीचा दावा दाखल करू.
ईडीची मागणी केलेली आहे.
कॅग आणि ईडी अशा संस्थेमार्फत या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी त्यांनी मागणी केली.
आमची सर्व तयारी आहे. कसली ईडी असू, सीबीआय असू, कोणत्या त्यांच्या चौकशीला आमची जायची तयारी आहे. नियमानुसार झालेला आहे. भीतीचं कारण.
आमची जी कंपनी आहे ती 2005 2005मध्ये रजिस्टर झालेली आहे आणि ही 1956 ॲक्ट कंपनी ॲक्टप्रमाणे रजिस्टर झालेली आहे. आता मला वाटतं आपल्या जेव्हा कंपनी रजिस्टर होती ती कंपनी ऍक्टनुसार होते आणि कंपनी ऍक्टमध्ये असा कुठलाही नियम नाही की एका घरातले सभासद नसावे. कंपनी ऍक्टनुसार फक्त त्यांना सभासद पाहिजे ते शेतकरी हवे असतात आणि ह्या सभासदांपैकीच आपण एक त्या कंपन्यांच्या डायरेक्टर करू शकतो.
असं म्हटलंय की सामान्य शेतकऱ्याला जेव्हा कर्ज काढायचं असतं त्यावेळेस त्याला ते नाकारलं जातं, अनेक अडचणी असतात.
हा
मात्र तुमच्याकडे केवळ पद असल्यामुळे तुम्हाला सहजासहजी कर्ज मिळतं आणि त्यातून मग अनुदान लाटलं जातं.
हा मला वाटतं मी 2 वर्षापासून या प्रोजेक्टसाठी काम करतोय. प्रोजेक्टसाठी फक्त पेपर वर्कसाठी माझ्या वेळोवेळी मिटिंग्स होतात, त्यांना प्रेझेंटेशन होतं. मला वाटतं कुठले लोन देताना ते लोक कोलॅटरल देतात. मला वाटतं त्यांच्याकडे कोलॅटरल द्यायसाठी नसेल म्हणून त्यांना लोन भेटलं नसेल. माझी ही company ministry of food processing इंडस्ट्रीच्या under sanction झालेली आहे. आमचा हा प्रोजेक्ट केंद्र शासनाच्या अधोरेखित त्यांच्या अधिपत्याखाली येतो. स्टेटचा आणि सेंटरचा, स्टेटचा आमच्याकडे काहीच हस्तक्षेप नाही आमच्या प्रोजेक्टमध्ये. हा सगळं आमच्या सेंटरचा आहे.
जी काही सबसिडी किंवा कर्ज मिळालेलं आहे सेंट्रलच्या स्कीमनुसार मिळालेलं आहे आणि विरोधकांनी जे आरोप केलेले आहे वेगवेगळ्या संस्थेमार्फत, योजनामार्फत तुम्ही त्याच्यामध्ये कर्ज किंवा अनुदान घेतलेले आहे, त्या आरोपाबद्दल काय म्हणणार?
येस, राईट. हा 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 बघा, ते आता काहीतरी राजकीय हेतूने ते लोक काहीतरी आरोप करतात. जर एवढ्या दिवस त्यांना आरोप करायचे असेल तर 3 वर्ष ते काय झोपले होते का? आता 2020चा प्रोजेक्ट हा सँक्शन आहे, मग त्यांना आता 2024 आठवलं का करायला? कुठेतरी बघायला पाहिजे की आपण होत कधी आहे आरोप. आज मला ठीक आहे, आज एक दिवसात जर आपण आरोप केले असतं मला समजलं असतं, पण 2020चा प्रोजेक्ट सँक्शन, 4 वर्षाच्या प्रोजेक्टचं काम करतं का कसं असतं? क्लस्टर जेव्हा पास होतो, क्लस्टर कधी पण एका 5-6 महिन्यात काम होत नाही. क्लस्टर हा त्याला 3 ते 5 वर्ष टाइम लागतो क्लस्टर, का तो मोठा असतो, त्याला प्रत्येक विभागात विभागलेला असतो, त्याचे सेगमेंट खूप असतात, आपल्याला प्रत्येक घटकापर्यंत पोहोचायचं असतं, त्यामुळे त्याला टाइम लागतो. हे सगळं होत असताना त्यांनी पण मला वाटतं की तेव्हा आरोप केले असते आम्हाला समजलं असतं, पण हा नेमका इलेक्शनच्या तोंडावर आरोप करण्याचं कारण काय याला? मला वाटतं खासदार साहेबांना कुठेतरी मला वाटतं याच्या माध्यमातून थोडी हानी पोहोचावी यासाठी लोक प्रयत्न करतात आहेत. हाच त्यांचा हेतू आहे.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.